शहरात सफाई कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. एजी एन्व्हायरो कंपनीत कार्यरत असलेल्या एका सफाई कर्मचाऱ्याचा रविवारी ऑन ड्युटी असताना झालेल्या भीषण दुर्घटनेत मृत्यू झाला असून या घटनेनंतर सफाई कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणात एजी एन्व्हायरो कंपनीमध्ये सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या सिद्धार्थ घोडके यांचा काल ड्युटीवर असतानाच एका अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर कंपनीतील सफाई कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी पाहायला मिळाली. कर्मचाऱ्यांनी आरोप केला की सफाईसाठी वापरल्या जाणाऱ्या हायड्रॉलिक गाड्यांची संख्या अपुरी असून उपलब्ध गाड्यांचे वेळोवेळी देखभाल व मेंटेनन्स केले जात नाही. याच निष्काळजीपणामुळे हा अपघात घडल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता समाजसेवक व माजी नगरसेवक परशु ठाकूर यांनी सक्करदरा पोलीस ठाणे गाठले. या ठिकाणी त्यांनी सफाई कर्मचाऱ्यांसह पोलीस ठाण्याच्या आवारात आंदोलन उभारले. एजी एन्व्हायरो कंपनीच्या व्यवस्थापनाने मृतकाच्या कुटुंबाला आर्थिक मदत आणि मृतकाच्या पत्नीला नोकरी जाहीर करेपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा ठाम पवित्रा परशु ठाकूर यांनी घेतला. या आंदोलनानंतर कंपनीच्या व्यवस्थापनाला अखेर माघार घ्यावी लागली. व्यवस्थापनाने मृतकाच्या कुटुंबाला 20 लाख रुपयांची रोख आर्थिक मदत देण्याची घोषणा केली. तसेच मृतकाच्या पत्नीला आणि आईला दोघांनाही नोकरी देण्याची हमी दिली.
म्हणजे अपेक्षा जास्त होती, पण ते पूर्ण होऊ शकली नाही. पण जे मिळत आहे ते मी सहखुशीनं म्हणजे घ्यायला तयार आहे, कारण मला जास्त अपेक्षा नाही. आता माझे मिस्टर गेले आहेत, ते तर काही परत येणार नाही आहे. आता ते देत आहेत त्यांच्यामध्ये मी खुश आहे, बस. याच्या जास्त मी काही नाही बोलू शकणार.
आणि आम्हाला मेन ड्युटीची हे जरूरत होती आता.
मला खूप ड्युटीची गरज होती, ती भेटत आहे म्हणजे भरपूर झालं माझ्यासाठी.
यासोबतच अपघात विम्याची रक्कम आणि भविष्य निर्वाह निधी देण्याची लिखित कबुलीही कंपनीने दिली आहे. या घोषणेनंतर मृतकाच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केले असून या संपूर्ण प्रकरणात ठाम भूमिका घेणाऱ्या परशु ठाकूर यांचे आभार मानले. या घटनेबाबत बोलताना परशु ठाकूर यांनी एका दिवसात मृतकाच्या कुटुंबासाठी आर्थिक मदत आणि नोकरीची व्यवस्था करता आली याबद्दल समाधान व्यक्त केले. सफाई कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेशी कोणतीही तडजोड खपवून घेतली जाणार नाही. एका दिवसात मृतकाच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न केला.
कर्मचाऱ्यावर पडला आणि सिद्धार्थ घोडके हा मृत पावला. आपण Ajni police station, Sakkardara police station आणि मेडिकलमध्ये सगळ्यांचे आंदोलन केले. त्याला न्याय मिळावा, त्याच्या परिजनांना मुआवजा मिळावा, त्याच्यासाठी आपण आंदोलन केले. कंपनीला आपण आग्रह केला की त्याच्या मृतकाच्या आईला आणि त्याच्या पत्नीला त्यांनी मुआवजा द्यावा. 2 परिवारातील सदस्यांना नोकरी, 20 लाख रुपये, त्याचबरोबर त्याचे पेन्शन आणि ॲक्सिडेंटल पॉलिसीतली जे काही कारवाई ती सगळी संपूर्ण करून, PF पूर्ण करून त्याला 10 ते 15 लाख रुपयाची वेगळी निधी मिळवून देण्यासाठी आपण आग्रहित होतो. काही लोकांनी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आणि आंदोलन चिघळण्याचाही प्रयत्न केला, पण ते सगळं मोडीत आणून परिवाराला आपण न्याय दिलेला आहे. आज अजनी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ निरीक्षकांसोबत त्यांच्या समोर बसून कंपनीचे ऑथराइज पर्सन समीर टोनपे याच्यासोबत बसून महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी श्री महाल्लेजी आणि श्री भगत सर हे सुद्धा तिथे उपस्थित होते आणि मी स्वतः स्टॅम्प पेपरवर हे सगळी कारवाई त्यांची लिहून घेतली, ती करून घेतली. त्याच्या परिवाराला न्याय मिळालेला आहे. त्याच्या आईने आणि त्याच्या पत्नीने हे मान्य केले आहे आणि जीव परत येऊ शकत नाही, पण त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाहासाठी दिलेली रक्कम त्यांनी मान्य केली आहे. 2 सदस्यांना नोकरीसाठी कंपनी मान्य झालेलं आहे, तेही आपण त्यांना मिळवून दिलेलं आहे. PF आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्या पूर्ण होणार आहेत. अंत्यविधीपासून त्यांच्या 14वीपर्यंत लागणारा सगळं खर्च कंपनी स्वतः घेणार आहे. या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की या विषयाला न चिघळता परिवाराला सांत्वना द्यावी आणि मृतकाच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी प्रयत्न करावे. त्याची अंत्ययात्रा शांततेने निघू द्यावी आणि कचरा संकलनचा जो ठप्प झालेला आहे, नागपूर शहरात नागरिकांना त्रास होत आहे, ती व्यवस्था पुन्हा सुरळीत व्हावी.
दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. भविष्यात कोणत्याही सफाई कर्मचाऱ्यावर अन्याय होऊ नये अशी ठाम भूमिका यावेळी परशु ठाकूर यांनी घेतली आहे. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।